हे गाईस, जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओ. हे गाईस, जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक एकदम भारी स्पॉट एक्सप्लोअर करणार आहे, जी की नांदेडहून पन्नास किलोमीटर अंतरावर अपरंपार मंदिर आहे. अं, भाऊ थोडंसं ते सांग, जे ते आपण माहिती काढलेली आहे त्याच्या आधारावर.
अ, तर मित्रांनो, आपण जे नांदेडपासून पन्नास किलोमीटरच्या अंतरावर एक मंदिर आहे, म्हणजे खूपच जुनं मंदिर आहे आणि त्यानुस त्यानंतर ते एक खूप म्हणजे एक निसर्गरम्य ठिकाणावर ते मंदिर आहे. आणि जे पहाड आहेत, जे पहाड जंगल यामध्ये ते मंदिर असल्यामुळे तिथे जे अ, निसर्गाने जी दिलेली सौंदर्य दृष्टी आहे ते आपण पाहणार आहोत. आणि ते खूपच चांगलं मंदिर आहे. आणि आपण ते जाताना त्या जे आपण निसर्गीचं निसर्गाने जे चांगल्या प्रकारे जे झाडं ते आहे ते आपण त्याचा आपण आस्वाद घेणार आहोत. त्यानंतर महादेवाचे या श्रावण महिन्यात दर्शन पण करणार आहोत. तर चला पाहूया.
आणि सर्वात मेन म्हणजे आजूबाजू सर्वकडे एकदम चांगले माळ आहेत आणि त्याच्यानंतर ही जागा एकदम मंदिर मधोमध तुम्ही बघू शकता की कसे इथं झाडं आहेत वगैरे. आता हे जे मागले आपले जे वरी समजा सगळ्यात मागे आपल्याला तुम्हाला जे झाडं दिसतात, आपल्याला त्या झाडाच्या वरी एकदम म्हणजे माळ, त्यात हे झाडामुळे दिसत असेल तुम्हाला वरी माळ, आपल्याला त्या माळावर जायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही आजूबाजूला किती मस्त इथे शेती आहे. अं, तुम्हाला समोर क्लिपमध्ये दाखवतो शेती वगैरे कशी आहे.
नॅचरली
एक खूप प्राचीन जे एक महादेव मंदिर आहे तिथे आम्ही एक व्हिजिट करण्यासाठी जात आहोत. निसर्गरम्य ठिकाण आहे.
इकडे सगळी केळीची बागायत आहे.
आपल्याला या समोरच्या माळावर जायचं आहे आणि जवळपास आपण अजून दोन किलोमीटर आहे ना भाऊ, जवळपास आपण दोन किलोमीटर अंतरावर आता हे आपलं हे माळ आहे. की दुरून ते एक असं एकदम निसर्गरम्य म्हणजे झाडं आहेत आणि साईडला केळीची झाडं, त्याच्यात त्यानंतर दोन्ही साईडला पण शेती, एकदम निसर्गरम्य वातावरण जे की आपल्याला शहरी भागात नाही भेटत सगळ्यात मेन म्हणजे. आणि असाच एक आपण अनुभव घेण्यासाठी आलेले आहोत, अं, जे की अपरंपार मंदिर म्हणून अं, भोकर फाट्याच्या थोडंसं मधल्या रस्त्याला.
प्राचीन मंदिर आहे.
इथे असलेला हा कॅनल शेताच्या बाजू जातो असतो रस्त्याच्या, तिचे पाणी शेतासाठी असणार आहे. आणि हे निसर्गरम्य वातावरण आपल्याला शहरी भागात पाहायला मिळत नाही. आणि असे हे आजूबाजूला झाड आणि झोपडी, एक निसर्ग कसा असतो आपल्याला शिकवते. त्यानंतर इथली परंपरा, त्यानंतर इथली खूप काही अजून काही गोष्टी आहेत जे आपल्याला समोर दिसायला भेटणार आहे. तर चला आपण आपल्या अपरंपार मंदिराजवळ आलेलो आहोत. तर चला तर आपण त्या मंदिराकडे जाऊ. आणि हे असलेले शिखर एक तिरुपतीचा तिरुपतीचे रस्ते जसा असतो तसा आपल्याला अनुभव करतो. असा चढती उतार चढत उतार पर्वताला लोटांगणा घालत आपण अपरंपार मंदिराकडे जात असतो. वरी आल्याच्या नंतर आपल्याला एक निर्मळ आकाशामध्ये दिसणारी ही कमान इथल्या परंपरेचा एक अभाव आहे. आणि हा चिमुकला मला गंध लावत होता. त्यानंतर मी आजूबाजूच्या परिसराचा आनंद घेत प्रसाद घेऊन थेट मंदिराकडे निघालो. इथले हे स्थानिक जीवनाचे हे उपजीविकेचे साधन आहे. आम्हाला इथले पुजारी सांगत होते की श्रावण महिन्यामध्ये खूप लोक येतात आणि ते कचरा वगैरे आजूबाजूच्या परिसरामध्ये टाकतात, आपला परिसर गदळ करून जातात. त्यामुळे आम्हाला इथले महाराज जे अपरंपार मठातले महाराज आहेत त्यांनी आपल्याला सांगितलं की तुम्ही या गोष्टीचा उल्लेख करा आणि तुमच्या व्ह्युअर्सला सांगा की इथे कचरा करू नये, आपली संस्कृती आहे. आपल्याला ह्या संस्कृतीला जपण्याचे कार्य आपले आहे. तरी तुम्ही जर इथे आला तर कृपया करून इथे कचरा वगैरे फेकू नये, जेणेकरून इथल्या संस्कृतीला काही ठेच पोहोचेल. त्यानंतर मी गुरु शंकरप्पा महाराज यांचे दर्शन घेतले.
सर्वात मेन म्हणजे इथं बघा, जे सर खूप जा पुराणं बेलाचं झाड आहे आणि या बेलाचं जे आपण इथल्या पुजारीकडून ऐकलं आहे की हे झाडाला पांढरा आहे. तुम्हाला वाटेल की हे असं कोणी लावलंय असं आहे, तरी असं नाही आहे. अं, खरं मध्ये या हे जे आहे इथून अंगारा अंगारा इथं आहे बघा, तुम्हाला थोडंसं दाखवतो मी. भाऊ एक मिनिट हे घेऊन दाखव.
हे बघा मित्रांनो, हे हे जे अंगार आहे या झाडातून निघालेलं आहे. असं ह्या जे जवळ परिसरातील जे पुजारी आहेत ते आम्हाला हे सांग त्यांनी हे सांगितलेलं आहे. ते या तुम्ही बघू शकता. असं त्याच्या खाली झाडाच्या आत आहे ते तो म्हणजे जास्त अंगार आहे ते तुम्हाला दिसेल.
आणि सर्वात मेन म्हणजे इथं बघा कशा प्रकारे झाड आहेत आणि हे थोडंसं आपल्याला यांनी इथं सर्कल टाईप केलेलं आहे अं, झाडाला. आणि समोर जर तुम्हाला दिसत असेल तर अं, तर हे बघा, मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. समोर एकदम प्रत्यक्षपणे जर तुम्ही इथं असाल, तुम्हाला इथला जे अनुभव आहे हा तुम्हाला असा कुठंच भेटणार नाही. आपण अं, शहरी भागात राहतो, आपल्याला एवढं असं निसर्गरम्य आणि खुल्या प्रकारचं वातावरण आपल्याला नाही भेटत कुठं पण. आणि आपलं दर्शन खूप चांगल्या प्रकार झालेलं आहे. आणि बघू शकता वरी झाडावर माकड आहे, किती मस्त त्यांनी खेळत आहेत. अं, आणि हे स्पेशल आपल्याला पुजारीने सांगितलं होते हा तुम्ही व्हिडिओ घ्या, कारण की हा अंगारा तुम्हाला कु- कशा प्रकारे बघा या झाडातून आणि या झाडाला कव्हर केलेला आहे बघा.
डोंगरावरून खाली पाहना पाहता वेळेस हा दिसणारा नजारा एकदम डोळ्यामध्ये साचवून घेऊ असा झाला होता मला. आणि त्यानंतर आम्ही इथून निघालो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटू अजून एका नवीन अशाच एक्सप्लोर व्हिडिओमध्ये. तर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. जय श्रीराम, जय श्री महाकाल.